आजकाल आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की अनेक गड किल्ल्यांवरती अनेक लोक व्यसन करताना किंवा दारू पिताना पकडली जातात आणि हीच अनेकांचा संसार उद्ध्वस्त करणारी दारू, या दारू संबंधित छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात काय नियम होते, तर रामचंद्रपंत अमात्य लिखित आज्ञापत्रामध्ये या संबंधी आपल्याला माहिती भेटते. स्वराज्यातील जे सैन्य किंवा चाकर किंवा जे अधिकारी नेमायचे ते कसे असावे, तर स्वराज्यातले जे चाकर किंवा नोकर नेमताना त्यांचा नीट तपास करावा, ते आधी कुठे नोकरीला होते हे पाहावं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो चाकर शराबी नसावा. तर या व्यतिरिक्त मोठमोठ्या पदावर जे अधिकारी नेमायचे आहेत, सर कारकून सारखे जी पदं होती त्या पदावर अधिकारी नेमताना ती व्यक्ती दुराग्रही किंवा दुसऱ्याची ईर्ष्या करणारी नसावी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती व्यक्ती व्यसनी नसावी. आता राजाचा थेट हुकूम ऐकणारं खाजगी सैन्य म्हणजे हुजुरात. तर ह्या हुजुरातलं सैन्य कसे नेमावं? ती व्यक्ती शूर आणि पराक्रमी तर असावीच, परंतु ती व्यक्ती तऱ्हेवाईक नसावी आणि सरेखोर नसावी. ही अधिकार पद सोडून अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे स्वराज्याचे जे गड किल्ले आहेत, ह्या गड किल्ल्यांचे किल्लेदार, त्या गड किल्ल्यांवर राहणारी माणसं आणि पायदळाचं सैन्य कसं नेमावं, तर ही माणसं.